सर्वांना मानाचा जय शिवराय. सर्वात आधी या सरकारचा जाहीर निषेध. जे स्वतःला हिंदुत्ववादी सरकार म्हणत आहे, त्यासाठी राहुली फाट्यावर आम्ही मोठ्या प्रमाणात रस्ता रोको आंदोलन केले. स्वतःला हिंदुत्ववादी सरकार समजणार आणि आपल्या हिंदू लोकांवर अन्याय करणारं हे हिंदुत्ववादी सरकार आहे. मराठ्यांचे संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील हे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या समर्थनात आणि आपल्या न्याय हक्कासाठी आपले मराठी बांधव मोठ्या प्रमाणात मुंबईच्या आझाद मैदानावर दाखल झाले आहेत. पण आपलं शांततेत चालणारं आंदोलन बंद पाडण्यासाठी हे हिंदुत्ववादी सरकार आधीचे 2 दिवस झाले आपल्या मराठी माणसाची गैरसोय करत आहेत. मराठ्यांना पाणी जेवण मिळू नये म्हणून हे हिंदुत्ववादी सरकार खाऊगल्ल्या बंद करत आहे. मराठा समाज हा हिंदूचा आहे, ते बाहेरून आलेले अतिरेकी किंवा नक्षलवादी नाही. त्यांना त्यांच्याच महाराष्ट्रात साधी पाण्याची बॉटल विकत घेण्यासाठी आपल्या गळ्यातील भगवा टोपी काढून पाणी विकत घ्यावं लागत आहे, कारण तिथल्या दुकानदारांना या सरकारने आधीच सांगून ठेवलं आहे. यापेक्षा महाराष्ट्राची दुर्दैव गोष्ट कोणती? खरंच एक प्रश्न विचारण्यासारखा आहे. भारतातील सर्वात मोठा श्रीमंत ट्रस्ट म्हणून ओळखला जाणारा लालबागचा राजा आंदोलनकर्ते दर्शनाला येऊन जेवण करतील म्हणून त्यांनी इतिहासात पहिल्यांदाच अन्नछत्र बंद ठेवलं होतं. मराठ्यांसाठी हे ट्रस्ट खरंच गरीब झालं होतं का आणि हे कोणाच्या सांगण्यावरून बंद ठेवण्यात आलं होतं, हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. पण ते विसरले वाटतं आमचा इतिहास.
परिस्थिती ही कायम मराठ्यांच्या विरोधातच उभी आहे.
तरी त्या परिस्थितीच्या कंबरड्यात आपण लात घालायचीच. दोन दोन वर्ष पाऊस नाही पडला तरी थंडीच्या दवावर ज्वारी बाजरी काढणारी जात आहे आपली. निसर्गाला नाही कधी जुमानला पोर्तुगीज काय. परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट.
पण तुम्हाला काय वाटलं, तुम्ही आमचं 2 दिवस जेवण बंद करसाल म्हणजे आम्ही माघारी जाऊ? आम्ही मराठे शेतकरी आहोत, उगीच आम्हाला जगाचा पोशिंदा म्हणत नाही. तुमच्या अख्ख्या मुंबईला आम्ही जेवू घालू शकतो एवढी धमक आमच्यात आहे आणि हे आम्ही दाखवून पण दिलाय. आज आम्ही रस्त्यावर फक्त आणि फक्त आमच्या न्याय हक्कासाठी उतरलो आहोत. कारण हा अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे आणि आम्हाला जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. तुम्ही फक्त आमचं शांततेत चालणारं आंदोलन बदनाम करू शकता, बस एवढंच येते तुम्हाला. तुम्हाला जर मराठी माणसाच्या मुंबईत मराठा लोकांचीच अडचण होत असेल तर त्यापेक्षा इंग्रजांचं राज्य बरं होतं. मग मराठ्यांनी इथून पुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता ना आपल्याला भाजपचा मराठा व्हायचा, ना काँग्रेसचा मराठा, ना राष्ट्रवादीचा मराठा, ना शिवसेनेचा मराठा, ना मनसेचा मराठा. आपण फक्त मराठ्यांचा मराठाच असलो पाहिजे. जो कोणी कारणास्तव मुंबईला जाऊ शकला नाही त्यांनी जास्तीत जास्त पोस्ट तयार करा, शेअर करा, कारण काही मीडिया ही विकली गेलेली आहे आणि आपल्या शांततेत चालणारा आंदोलन बदनाम करत आहे. त्यामुळे आपल्याला सर्वांनी मीडिया व्हायचं आहे. त्यामुळे सर्वांनी कमेंटमध्ये एक मराठा लाख मराठा नाही तर एक मराठा 7 कोटी मराठा अशी कमेंट करायची आहे.